आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती तर वाढेलच, शिवाय कॅल्शियमसुद्धा वाढवेल आणि हिमोग्लोबिनसुद्धा वाढवेल असा पदार्थ म्हणजे खजूर रोल आपण बनवणार आहोत. तर खजूर रोल उपवासाला सुद्धा चालतो आणि तुमचा अशक्तपणासुद्धा दूर करतो. तर सर्वांना आवडेल असा हा खजूर रोल कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. खूपच हेल्दी असा हा खजूर रोल बनवण्यासाठी इथे मी पाचशे ग्रॅम खजूर घेतलेला आहे. खजूरच्या बिया सर्व काढून घेतलेल्या असाव्यात. तसेच बदाम, काजू, अक्रोड बारीक कापून घेऊया. थोडीशी खसखस आणि वेलदोडेही घ्यायचे आहेत. आता बिया काढून घेतलेले खजूर थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान असा मऊ लगदा होईल. खूपच झटपट होणारी रेसिपी आहे आणि तुम्हालाही खूपच आवडेल. सर्व गुण संपन्न असा खजूर रोल बनवण्यासाठी सुरुवातीला खसखस भाजून घेऊया. खसखस थोडीशी गुलाबी रंग झाला ना की लगेचच तिला काढून घ्यायची आहे आणि त्याच फ्राय पॅनमध्ये एक चमचा तूप घालूया. तूप गरम झालं ना की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालून छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खजूर रोल म्हटलं ना की एक इंटरेस्टिंग स्टोरी सांगावीशी वाटते. तर माझी मुलगी नागपूरमध्ये आहे आणि तिथे तिच्या कॉलेजमध्ये पाककलेच्या स्पर्धा होत्या आणि या स्पर्धेसाठी माझ्या मुलगीने मी सांगितलेल्या पद्धतीने खजूर रोल बनवला. या पाककलेच्या स्पर्धेसाठी नागपूरचे प्राईड शेफ विष्णू मनोहरजी यांना बोलावले होते. माझ्या मुलगीने बनवलेला खजूर रोल पाहून तर त्यांना विश्वासच बसेना की हा खजूर रोल घरी बनवलेला आहे. शेवटी त्यांना खजूर रोल बनवतानाचा व्हिडिओ पाहायला दिला तेव्हा त्यांना खरंच पटलं की हा खजूर रोल मुलीने घरीच बनवलेला आहे आणि खरंच खूप सुंदर खजूर रोल बनवला आहे असं त्यांनी कौतुक केलं. आपल्यापेक्षा मोठ्या मान्यवर मंडळींनी आपल्या पाठीवर जर शाबासकीची थाप दिली ना तर आपल्याला खरंच खूप आनंद होतो आणि यापेक्षा वेगळं समाधान आपल्याला कशातच नसते. तर तुम्हीसुद्धा असेच पदार्थ बनवा आणि मोठ्यांकडून कौतुक करून घ्या. ड्रायफ्रूट गुलाबी रंगावरती भाजून झाल्यानंतर त्याच फ्राय पॅनमध्ये आपण हा खजूरचा लगदा घालून थोडासा परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर त्यातच हे ड्रायफ्रूट घालून छान एकदम मिक्स करून घेऊया. दोनच मिनिटे मंद गॅसवर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूपच स्वादिष्ट आणि यम्मी असा हा खजूर रोल बनतो आणि खूप खरंच याची टेस्टसुद्धा अजब असते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर हा खजूर रोल तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा, म्हणजे तेही अशाच प्रकारचे नवीन नवीन पदार्थ बनवून खातील. गॅस बंद करून वेलदोडे पूड घालून एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. हा खजूर रोल उपवासासाठी खाल्ला तर चालतोच, शिवाय तुमच्याकडे डायबेटिक पेशंट असतील, शुगर असेल कोणाला तर त्यांनी हा खजूर रोल खाल्ला तरी चालतो, कारण याच्यामध्ये आपण कुठेही गूळ किंवा साखर अजिबात वापरलेली नाही.
त्यामुळे हा खजूर रोल सर्वांना आवडेल असाच आहे आणि सर्व गुणसंपन्न आहे. शिवाय आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवतो. शिवाय हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर तेही वाढते आणि कॅल्शियम पोटॅशियमसारख्या गोष्टी आपल्या शरीराला खूपच गरजेच्या आहेत, तर त्यासुद्धा या खजूर रोलमधून आपल्याला खूप छान प्रमाणात मिळतात. तर त्यासाठी खजूर रोलसारखे पदार्थ आपण घरी बनवून ठेवावेत आणि दुसरे काही फास्ट फूड न खाता हे खजूर रोलचे स्लायसेस तुम्ही सकाळच्या वेळेस खावा, म्हणजे तुम्हाला अशक्तपणा तर अजिबात येणार नाही. दिवसभर तुम्हाला अगदी छान असं ताजेतवानं फ्रेश वाटेल. पाहिलं अशा पद्धतीने खजूर रोल बनवून घ्यायचे आणि आता याच्यावरती थोडेसे पिस्ता कापून घालायचे, म्हणजे ते वरून खूप छान दिसतात. त्याचबरोबर भाजलेली खसखस वरून लावून घ्यायची आहे. खसखस आणि पिस्ते लावून थोडासा रोल व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि आता हे दोन्ही रोल फ्रीजमध्ये एक तासासाठी सेट करण्यासाठी ठेवून देऊया. फ्रीजमध्ये सेट केलं ना की याचे स्लायसेस खूप छान पडतात, तर त्याच्यामुळे आपण याला फ्रीजमध्ये सेट करून घेऊन मगच याच्या स्लायसेस कापून घेणार आहोत. तुम्हाला हा खजूर रोल कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट्स मला खूप आवडतात. उपवासाचे खूप सारे आपण पदार्थ बनवलेले आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर तुम्हाला हे पदार्थ नक्कीच पाहायला मिळतील. साबुदाण्याची खिचडी किंवा तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा असे पदार्थ उपवासाला खाल्लेले खूपच चांगले. पाहिलं किती सोपा आहे खजूर रोल आणि तुम्ही हा सहजपणे बनवू शकता. आणि खूप कडक थंडी पडलेली आहे, तर या कडक थंडीमध्ये असा खजूर रोल तुम्ही खाऊन पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा खूपच एनर्जेटिक वाटेल. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान छान आणि नवीन रेसिपीसोबत. Thank you.